बातमी लाडक्या बहिणींसाठी आनंदाची अशी आहे.
लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांसाठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. KYCची अट रद्द करण्यात आली. त्यामुळे बहिणींना पैसे मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. त्यामुळेच बहिणींना नोव्हेंबर डिसेंबरचे ज्यांचे पैसे मिळाले नाहीत त्यांना 3000 रुपये आणि जानेवारीचा 1500 रुपयांचा हप्ता असे 4500 रुपये सोडण्याची ऑर्डर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस पत्रकारांना बोलताना आता देण्यात आलेली आहे. यासाठी 9700 कोटी रुपयांचा निधी बँकांना देण्यात आलेला आहे. एकनाथ शिंदे साहेब आत्ताच पत्रकारांशी बोलताना म्हणाले, लाडक्या बहिणींनो माफ करा, निवडणुकांच्या कालावधीमध्ये यामध्ये काहींना पैसे मिळाले तर काहींना मिळाले नाहीत. अद्याप डिसेंबर महिन्याचा सुद्धा हप्ता काही बहिणींच्या बँक खात्यावरती आलेला नाही. तसेच जानेवारी महिन्याचा हप्ता सुद्धा परवाच्या दिवशीपासून जमा करण्यास सुरुवात केलेली आहे सरकारने, तरी सुद्धा तो हप्ता जमा झालेला नाही. गेल्या 3 दिवसापासून जानेवारीचा सुद्धा हप्ता सोडण्यात आलेला आहे. सरकारच्या माध्यमातून काल झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये KYCची अट रद्द करण्याची माहिती समोर येत आहे आणि बहिणींच्या बँक खात्यावरती जानेवारी महिन्याचे 1500 रुपये सुद्धा बहिणींच्या अकाउंटवर आजपासून जमा होत आहे. पण त्याचबरोबर नोव्हेंबर आणि डिसेंबरचे सुद्धा ज्या बहिणींच्या बँक खात्यावरती हे पैसे जमा झालेले नव्हते तर त्यांना सुद्धा आजपासून DBTच्या माध्यमातून पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे, अशी माहिती पत्रकारांशी बोलताना एकनाथ शिंदे साहेब यांनी दिलेली आहे. 1500 रुपये सुरू आहेत असे एकनाथ शिंदे साहेब म्हणाले. मतदानाचा निकाल लागल्या लागल्या सरकारच्या माध्यमातून 9700 कोटी रुपयांचा निधी बँकांना वर्ग केलेला होता आणि तशाच प्रकारे महिलांना DBTच्या माध्यमातून पैशांचं वाटप सुरू असल्याची माहिती आत्ताच एकनाथ शिंदे साहेबांनी दिली आहे. तर तुमचे नोव्हेंबर आणि डिसेंबरचे सुद्धा हप्ते आलेले नसतील तर ते सुद्धा पैसे आता KYCची अट रद्द केल्यामुळे या 12 जिल्ह्यांमध्ये 3000 रुपये देखील जमा होणार आहेत. तर ते कोणते 12 जिल्हे आहेत की त्यामध्ये आज पैसे जमा होणार आहेत ही लिस्ट सरकारने वाचून दाखवलेली आहे. ती लिस्ट पाहिल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका, कारण की या 12 जिल्ह्यांमध्येच बहिणींचे पैसे जमा होणार आहेत. ही माहिती स्वतः पत्रकारांशी बोलताना एकनाथ शिंदे साहेब यांनी दिलेली आहे.
तर पहिल्या क्रमांकाचा जो जिल्हा आहे तो म्हणजे वाशिम जिल्हा. या जिल्ह्यामध्ये देखील बहिणींचा हप्ता जमा होणार आहे. लातूर, हिंगोली, धाराशिव, बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा हे पैसे जमा होणार आहेत. या जिल्ह्यांमध्ये पैसे जमा होणार असल्याची माहिती एकनाथ शिंदे साहेब यांनी दिलेली आहे. तसेच अकोला, परभणी, धाराशिव या जिल्ह्यांमध्ये सुद्धा पहिल्या टप्प्यांमध्ये पैशांचं वितरण होणार आहे. तर बहिणींनो, तुम्ही सुद्धा या जिल्ह्यांमध्ये राहत असाल तर तुमच्यासाठी खूपच आनंदाची बातमी आहे. फक्त या जिल्ह्यातील बहिणींच्या बँक खात्यावरतीच पहिल्या टप्प्यांमध्ये पैसे जमा होणार आहेत. तुम्ही जर चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या अपडेट पाहण्यासाठी नक्कीच सबस्क्राईब करा, म्हणजेच महत्त्वाची अपडेट तुम्हाला रोज कळेल.